तर अशा प्रकारे आम्ही पाणी, हर ठिकाणी पाणी पाणी, पूर्ण पाणी पाणी. आमच्याकडे पाणीच पाणी भरलं आहे, पूर्ण पूर्ण खराबा झाला आहे पूर्ण.
नमस्कार मंडळी, तर आज होता खूप जास्त पाणी आलेला दिवस, म्हणजे खूपच जास्त पाणी आलं होतं आमच्याकडे आज. तर आम्ही आज मस्त गाणे लावले होते, बाहेर तर खूप पाणी चालू होता, पण चला तर म्हटलं आज एक छानपैकी recipe तुम्हाला दाखवूया. तर मी आज मस्तपैकी वडे बनवणार होती, काहीतरी नवीन. तर चला मग याची recipe बघूया. तर मी इथे छानपैकी आलू घेतले आहे, त्याला आपण बॉईल करायला ठेवून देऊया. तर याच्यात आम्ही 5-6 आलू घेतले आहे आणि मग थोडेसे मक्याचे दाणे घ्यायचे आणि गाजर घ्यायचं आणि सांबार घ्यायचा. गाजरला छानपैकी किसून घ्यायचं बारीक आणि सांबारला पण छान छान बारीक कापून घ्यायचं.
छान अशा ह्या बारीक कडेने
आज जी हे recipe आहे हे खूप सुंदर बनणार होती, कारण मी एअर फ्रायरमध्ये यूज करणार होती. एअर फ्रायर घेऊन आम्हाला एखादी महिना झाला असणार, तर आमचं काही ना काही बनवणं असतेच चालू.
अशा प्रकारे करून घ्यायचं छान असं.
तर मधुराला पण हे खूप छान आवडते हे वडे. तर यांनी कॉर्न आणले होते, मग आम्ही म्हटलं चला काहीतरी बनवूया, पाऊस पाऊस चालू आहे. तर यानंतर मग मी छान मक्यांना मिक्सरमध्ये पण पिसून घेतले होते. बारीकच करायचे, एकदम जास्त बारीक नाही करायचे. याला छान पिसून घेतल्यानंतर आपण हे बाहेर काढलं आहे मिक्सरमधून. तर यानंतर आपण आलू आपले बॉईल झाले की नाही बघून घ्यायचे. इथे आपले आलू पण छान उकडले होते. तर त्यानंतर आपण त्याला किसून घेतले आहे, म्हणजे त्याच्यात एक पण असं लम्स नाही पाहिजे ना आपल्याला. मग आपण आलू त्या कॉर्नच्या याच्यात पेस्टमध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यात चवीप्रमाणे तिखट, मीठ, हळद आणि धणे पावडर आणि थोडीशी तीळ टाकून घ्यायची. तीळ आणि थोडं छान टेस्ट येते. तर आम्हाला तीळ खूप जास्त छान आवडते, तर आम्ही थोडं जास्तच टाकते तिळाचं प्रमाण. आणि त्याच्यात तो बारीक चिरलेला सांबार वगैरे हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
यात थोडंसं बेसन किंवा कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही थोडंसं टाकू शकता बाइंडिंगसाठी, पण मी जास्त आलू टाकल्यामुळे मला काही तेवढी गरज नाही पडली, तर थोडंसंच मी बेसन टाकलं होतं याच्यात. तर हे आहे माझं एअर फ्रायर, माझं प्रेस्टीजचं एअर फ्रायर आहे, जे एक महिन्या अगोदरच मी घेतलं होतं, कारण ऑफर चालू होता. मला हा चांगल्याच ऑफरमध्ये भेटला होता. ऑनलाईन नाही घेतला मी, ऑफलाईनच घेतला आहे. रिलायन्समधून घेतला होता मी हा. तर याच्यात मी खूप साऱ्या recipe बनवल्या आहे. तर आता यासमोर मी तुमच्यासोबत अशा छान छान recipe शेअर करणार आहे. तर ही मी जी बॉटल घेतली होती त्याचा मी रिव्ह्यू देते. ही खूप सुंदर अशी बॉटल तर आलीच होती, पण याचा यूज तर खूप सुंदर होता. तर हे कमीत कमी आपल्याला तेल यूज करायचं राहिलं तर आपण हे खूप छान प्रकारे यूज करू शकतो. तर यानंतर मग मी वडे बनवले. याचे वडे हे थोडे थोडे ठेवून दिले एक एक करून करून, आणि त्याच्यावर थोडासा स्प्रे करून टाकला ऑइलचा, आणि मग मी ते एअर फ्रायरमध्ये ठेवले होते.
तर अशा प्रकारे मी ठेवून दिले आहे याच्यात. पॅक झालं का हे? आता मी याला ठेवणार, मेनू सिलेक्ट करायचं, याला 180 डिग्रीवर आणि टायमर लावायचा 15 मिनटं आणि इथून स्टार्ट करायचं.
तर इथे आमचे वडे रेडी झाले होते. खूप छान टेस्ट होती आणि खूप कमी ऑइलमध्ये आम्हाला मस्तपैकी छान खायला भेटलं होतं. तर हे जे लास्टचं बॅटर होतं, तर मी याला थोडंसं वड्या टाईपचं टाकून पाहिलं होतं. तर बारीक बारीक छोटे छोटे, कारण हे थोडे क्रिस्पी होतात मग नंतर. याला पण मस्त छान असं बारीक बारीक टाकून घेतले होते मी. म्हटलं चला काहीतरी नवीन करून पाहूया. मधुराला पण खूप छान वाटले होते, याचा टेस्ट खूप आवडला होता तिला. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हे सगळे खाऊन टाकले मग वडे. आणि मग आम्ही नंतर जाणार होतो बाहेर, थोडंसं बाहेर आम्हाला जायचं होतं.
यानंतर थोडा पाणी कमी झाला तर मग आम्ही बाहेर गेलो होतो. तर आज आमच्याकडे होती फोर व्हीलर, कारण आम्ही गावाकडे गेलो होतो तर यांनी घेऊन आले होते फोर व्हीलर. तर माझ्या सासूबाई पण सोबत होत्या. आम्ही गेलो होतो चंद्रपूरला. आम्हाला ॲक्च्युली बल्लारशालाच जायचं होतं मधुराला दवाखान्यात दाखवण्यासाठी, पण दवाखाना बंद असल्यामुळे मग आम्ही चंद्रपूरला गेलो होतो. देवीचं विसर्जन हे चालूच होतं. काही काही मेन मेन देव्या जे राहिल्या होत्या ते 2-3 दिवसानंतर उठणार होत्या, त्या आज उठणार होत्या. तर आम्हाला थोडं ट्रॅफिक भेटलोच होतं इथे, तर आम्ही मग हळूहळूच गेलो होतो. आम्ही चंद्रपूरला पोहोचलो तरी पण ट्रॅफिक खूप जास्तच होतं. देवीचं विसर्जन इथं मोठ्या मोठ्या ज्या देव्या होत्या त्या विसर्जित व्हायच्याच होत्या, तर इथे पण खूप जास्त ट्रॅफिक झालं होतं आम्हाला आणि खूप अंधार झाला होता. तर मग यावेळेस मधुराला न्यायचं होतं आम्हाला व्ही प्लेला. चंद्रपूरला v play हे गेम झोन आहे, खूप सुंदर आहे आणि खूप मजा पण येते तिथे, कारण छोट्या मुलांसाठी खूप असं खेळण्यालायक असं सामान खूप आहे तिथे. आणि इथे आम्ही मधुराला आणलं होतं. इथे कार्ड आपल्याला बनवायला लागते आणि तिथे रिचार्ज मारायला लागते आपल्याला. तर हा गेम आम्ही मधुराला खेळायला लावला होता. तर इथे खूप मस्त खेळत होती ती. तिला ताप येऊनच होता, पण आम्ही तापाची औषध देऊन आलेली होती तिला घरून. तर तिला थोडं बरं वाटत होतं म्हणून आम्ही गेम झोनमध्ये जाऊ बा म्हणून तिला म्हटलं होतं, कारण खूप दिवस झाले आम्ही म्हणत होतो तिला की जाऊ जाऊ म्हणून, पण नेहमी आम्ही टाळत होतो तिला. पण आज असं म्हणत होतं की चला बा जाऊ घ्या, तिला मजा येईन बा. तर इथे आणलं तर तिला ताप कमीच होता, पण नंतर गेम वगैरे खेळल्यानंतर तिला पुन्हा ताप चढून आलाच. इथे भरपूर असे गेम आहे जे आपणसुद्धा पण खेळू शकतो आणि मुलं पण खेळू शकतात. मुलं तर ऐकतच नाही इथे बिलकुल. हा गेम म्हणणार किंवा तो गेम म्हणणार, चालूच असते यांचं.
इकडे पहा, हे बाजूला इकडे पहा. जम्प.
यानंतर आम्ही खाली मॉलमध्ये गेलो होतो. मग आम्ही थोडीशी शॉपिंग केली. त्यानंतर आम्ही घराकडे गेलो होतो. तर हो, हा होता आमचा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.